मामाजी जेवायचं जेवा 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 तुम्ही का बसाव तुमचं काम आहे जेवा पाणी देवा बरोबर.
अगं अर्पिता, अर्पिता मला जेवायचं.
अहो किती पण जवळचा किती जरी नात्यातला पुढारी असला का मतदानाला उभारलेला तरी शेवटी जो पुढारी पैसे देते त्यालाच मतदान टाकत असते ती.
हां
तुम्ही का बसा, मामांजी जवळ पैसा आहे, तुम्ही का बसा.
अस
हा जे काय देऊ तुम्हाला?
अगं
जेवा जेवा पोटभर जेवा का बसा की.
अगं तसं नाही का अर्पिता, मला काय तर दे अगं थोडं तरी, किमान पाणी तर घ्या मग.
मग बरोबर देते की मग, थांबा दंबी भागा ना तुम्हाला.
अगं तसं करू नको अगं.
अहो देते हो थांबा. मामाला काय पाहिजे ते बघू द्या.
बर बर बघ एकदा त्यांना मग.
हम्म हम्म अहो तुम्हाला काय माहित नाही, मामाजवळ एक कोटी रुपये ठेवले तर म्हण, जमीन तर लय आहे म्हण त्यांच्याकडं.
का ग? हां असं म्हणते होय.
हा चांगली चार पाचशे एकर जमीन आहे.
मग मला कसं काय माहित नाही जमीन आहे ती?
तुम्हाला सांगितलंच नाही म्हणून काय म्हणते मी.
पण तुला कुठनं माहित झालं?
हो ती त्यांची बहीण आली नव्हती का, ती प्रॉपर्टीचा हिस्सा मागत होती काल.
हां हां असं झालं होय.
हम्म मग मला आठवलं, मी म्हणलं मग माझ्या लक्षात आलं.
मामांजीची काळजी चांगली घ्या अगं, लय अर्पिता चांगली तू, छान छान अशीच काळजी घे बरं का.
हम्म पैसे देतील आपल्याला, तुम्ही बसा, तुम्हाला काय कळत नाही अजून.
बर बर बर.
हा.